श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज चाकवताची भाजी बनवणार आहे. तर मी हे शिजवून घेतले आणि त्यातलं पाणी काढून घेतले, कारण ते पाणी जर वापरलं ना तर भाजीची चवच बिघडते. त्याच्यामुळे मी ते पाणी काढून त्याच्यामध्ये थंड पाणी ओतून धुवून काढले. खरं तर तसं करत नाहीत, पण त्याची चवच बिघडते, त्याच्यामुळे ना ते पाणी शिजवलेलं असताना ते ओतून दिले. आणि थंड पाणी का घातले, कारण आहे ना ते हिरवं दिसण्यासाठी, ही भाजी हिरवी दिसण्यासाठी. तर मी त्याच्यासाठी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. तर मी काय केले, लसूण आणि मिरची बारीक करून घेतले आणि हे ना ज्वारीचं पीठ घेतले थोडंसं, आणि हे फोडणीसाठी लसूण बारीक करून घेतलाय. आणि ही चाकवताची भाजी, तर ह्याच्यामध्येच हा मसाला टाकायचा आहे आपल्याला. तर मी टाकते. आमची आई छान बनवते, आईची चव मला आवडते, पण माझं काय माहीत कसलं होते. तर ही ज्वारीचं पीठ टाकते बघा, मी आईसारखंच करणार आहे, पण जरा चवीमध्ये बदलच होतो ना. आणि त्याच्यामध्ये मी थोडासा शेंगदाण्याचं कूट टाकते, असं शेंगदाण्याचं कूट टाकणार. मी शेंगदाणा टाकले नाहीत कारण कोण खात नाही ना, उगाच नाश होतो ना, म्हणून मी शेंगदाण्याचं कूट टाकते. शेंगदाणा शिजवलेलं कोण खात नाही. तर हे ना असं एक जीव करायचंय, हे एक जीव करायचंय. मला लय आवडते चाकवताची भाजी आणि भाकरी, पण काय मुंबईत आहे ना चव नाही लागत एवढी अहो. खरं तर गावा खरं गावचंच छान लागतं, मला तर आवडतं जेवण गावचं. भूक पण लागते, चव पण लागते जेवणाला. तर मीठ टाकायची विसरली, तर मीठ घेतले.
बंद करून बनवून भाजलं ना.
हो का. तर हे कामावून आलेले आणि मला बोलले की मला दाखवू नकोच,
आमचा नवरा आलाय.
असं नको दाखवत.
तेवढ्यात मी थोडासा व्हिडिओ काढला होता.
तर.
तर तेल तापले, तर मी हे टाकून घेते आणि इकडे मी धरते तिला, भास भासतंय तिला. तर असा लसूण नाही ना चांगला असा खरपूस आहे ना तळून घ्यायचा आहे गॅस.
नको ना जाऊ, कशाला जाते तिथं?
आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकले मी, कारण मीठ टाकताना व्हिडिओ काढलाच नाही.
सारखी सारखी.
आणि ना हे ना चांगलं असं काळपट आहे ना करून द्यायची लसूण लसणाची फोडणी. त्याच्यात आहे ना ज्यावेळेस हे आपण भाजी टाकणार आहे ना तेव्हा लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे त्याचा वास आहे ना ते त्याच्यामध्येच राहतो भाजीमध्येच. मग लसणाचं छान वास, चव पण येते आणि वास पण छान येतो.
असं काळपटच करायचं. तर अशी फोडणी दिलेली. असं घट्ट झालंय बघा. आणि जास्त उकळून द्यायची नाही, थोडंसंच कढीपर्यंतच म्हणजे हे करायचं आहे, कारण परत म्हणजे कलर जाऊ नये म्हणून सांगते. गावाला तर अशीच करतात खरं तर भाजी, मी जशी आत्ता केली, पण माझी भाजी चव देत नाही, काय माहिती का. तर तुम्हाला बाहेरचा पसारा दाखवते काय चाललंय. हो का, हे अभ्यास करते आणि हा झोपलाय हो का असा. भाजी नीट केलेली, अजून पसारा आवरायचा आहे. आणि बाहेर बघा असं वातावरण, बॅडमिंटन खेळतात बाहेर. लय पसारा पडलाय, लय घाण झाली घरात. हिची परीक्षा चालू आहे, ती अभ्यास करते, उद्या मराठीचा पेपर आहे. आणि माझी भाजी इथं कडते बघा, अजून मला भाकरी करायची आहे. आणि दहा वाजायला आल्या, भाजी नीट करायलाच वेळ लागला मला. तर फायनली आमचं भांडण मिटलं आहे बघा. आणि डीमार्टमधनं सामान आणलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवेल काय काय आणलं आहे ते. त्यांचा एक व्हिडिओ येईल बघा उद्या, हां उद्या येईल. तर आमचं भांडण मिटलं आहे, कारण मी कपडे धुतली नाही दोन दिवस झालं, कारण साबणच नव्हता ना, मग मी तरी काय करणार ना, म्हणून मी कपडे धुतली नाहीत. मग त्यांना समजलं की घरात खरं खरंच सामान नाही. आणि साखर पण नव्हती, विकत आणली त्यांनी एक किलो बाहेरनं. मग म्हटलं नसल्यावर समजतं कशी वस्तूला किंमत असते ती. मी कपडे धुतली नाही दोन दिवस, तशीच आहेत बघा, अजून धुतली नाहीत. आता इथनं म्हणजे सामान आणले आता, आता मी कपडे धुणार आहे. त्यांना असं वाटलं की मी मुद्दाम करते की काय काय माहीत असं. आणि खरंच कपडे धुतले नाही ते. मला आता हसायला येते. कसं असतं ना भांडण झाल्यावर घरात एक काम जर नाही नीट केलं तर रिॲक्शन कशी असते घरातल्या लोकांची, जेवणसुद्धा नीट मिळत नाही किंवा काय नाही. मग तेव्हा किंमत कळते एका बाईची, एका स्त्रीची, असं असतं ना.
म्हणजे घरात नव्हतं चांगलं वाटत, आम्ही बोलतच नव्हतं अजिबात. पण काय करणार मी तरी ना, सामान आणलं नव्हतं, काय नव्हतं. चला बोललेली तरी आलं नाही ते, मग रागच येणार ना मग. मग मी बोललीच नव्हती त्यांच्यावर. मग आज स्वतःच मनानं होऊन बोलले की चल जाऊ म्हणून. मग म्हणलं चला जाऊया म्हणलं. खरं तर एकमेकांनी समजून घेतलं तर कधी भांडणंच होणार नाही ती. जर एकानं जर हट्टीपणा केला कुठल्या पण गोष्टीचा तर कोणतंच काम चांगलं होणार नाही. ते जसं बोलतात ना की बैलगाडीचं चाक दोन्ही जर चांगले चाललं तर त्यांचा संसार चांगला चालतो. तसंच मला तर ह्या टायमिंगला असाच अनुभव आला की ज्यावेळेस मी बोलत होती त्यांना चला जाऊ सामान आणायला, किंवा मी गेलेली सामान आणायला डीमार्टमध्ये, तर मला बोलले मी घरी आहे. तर मी अर्धं म्हणजे सामान घेतलेलं तसं सोडलं तिथं डीमार्टमध्ये आणि मी घरी आली. आणि घरी आली तर हे बसलेले होते, तर कोणाला पण म्हणजे रागच येणार ना. तर मग कपडे धुतले नाहीत. मग मी तर काय करणार ना, कपडे साबण भांडी घासायला सुद्धा साबण नव्हता, मग कसे धुणार ना. ह्या गोदड्या पडल्यात मला धुवायच्या त्या, तर ह्याला रिन सा पावडर नव्हती. किती दिवस झालं पडल्या तशाच त्या मैत्रिणीनं नेह नेलेल्या. कारण मला धुतल्याशिवाय चैनच पडणार नाही. मी ते तसं वरच ठेवलं, कारण मला ना असं घाण आवडतच नाही असं. कारण आमच्या गोदड्याच मी महिन्याला धुवत असते. कृतिका काय खातीस? काय खाते तुम्हाला दाखवते. काय खाते माहिती आहे का? मेथी पराठा आणि दही खाते मी. आज मेथी पराठा केला आहे.